नमस्कार मित्रांनो, मी ओंकार. आपल्या पॉडकास्टमध्ये सगळ्यांचं स्वागत. बऱ्याच जणांना असं वाटतंय की दोन हजार वीस म्हणजे कोविड नंतर वेळ पटापट निघून चाललाय. आपल्यालाच नाही तर जगभरात असं कित्येकांना वाटतंय. हां, त्यासाठी काही कॉन्स्पिरसी थिअरीज आहेत, जसं की मॅट्रिक्स मूवीमध्ये दाखवलं आहे बघा की आपल्याला कोणतरी कंट्रोल करतोय, बाहेरून आपल्यावर कंट्रोल आहे कोणाचं तरी. त्याबद्दल आपण बोलणार नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की वेळ हा फास्ट केला गेला आहे, म्हणजे घड्याळ जरी चोवीस तास असले तरी ते पटापट केले गेले, थोडा वेळ वाढवला आहे. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की वेळ निघून चालला आहे आणि आपला काही कंट्रोलच नाही आहे त्याच्यावर, आपल्या लक्षातच कसं काय येत नाही एवढा फास्ट वेळ कसा निघून चालला आहे ते. तर याकडे काय आपण लक्ष देणार नाही. आपण आज लक्ष देणार आहे की मानवी स्वभावातील काही वैशिष्ट्य आहेत ज्याच्यामुळे आपल्याला असा भास होतोय की वेळ फास्ट निघून चालला आहे. चला तर मग सुरू करूया. तर झालं काय, ज्यावेळी दोन हजार वीसमध्ये कोविड आला त्यावेळी काय झालं, आपण घरातली कामं करायचं आणि घरातच बसून असायचं आणि आपण फोन घ्यायचं, तेच कन्झ्युम करायचे पॅटर्न आपल्याला सवय लागली तिथं. आणि हीच सवय कोविड झाल्यावर पण कंटिन्युअस राहिली तशीच. म्हणजे काय झालं, जरी कोविड संपला, आपण बाहेर निघालो कामाला, उद्योगधंद्याला किंवा बाहेर जरी फिरायला जरी गेलो म्हणा, तरी आपण काय करतो, मोकळा वेळ मिळाला की लगेच फोन उचलतो आणि त्याच्यावर डाटा कन्झ्युम करायला लागतो. मग ते व्हॉट्सअप असू दे, व्हिडिओ बघायचा असू दे, शॉर्ट्स आणि रील्स नंतर काय बोलूच नका. आता काय झालं की इन्स्टंट डोपामिन आपल्याला उपलब्ध आहे, त्यामुळे आपला मेंदू काय होतं, त्याला त्याची सवय लागते. होतं काय की त्याच त्याच रुटीनमध्ये आपण राहिलो की आपल्या मेंदूला त्याची सवय होते, त्याला काही डोपामिन हिट मिळत नाही, त्यामुळे तो काय करतो, ते स्किप करायला बघतो. म्हणजे तो काय करतो की तो भाग स्किपच करून टाकतो आपल्या आयुष्यातून, म्हणजे जणू काय तो अस्तित्वातच नव्हता. आपण हेच करतो, रोज तेच तेच करतो आणि मोबाईल बघणं हे पण त्याचाच भाग झालेला आहे. जरा पण आपण मोकळा वेळ बसत नाही, कंटाळा आपल्याला येऊन देत नाही, बोर्डम येऊन देत नाही आपल्याला. आपण स्वतःच त्याला जबाबदार आहे. स्क्रीन time बघा आपला किती आहे ते, माझा पण तुम्हाला दाखवतो इथे स्क्रीनवर साईडला. कमीत कमी पाच तास तर असणारच. तुमच्या फोनमध्ये डिजिटल वेलबिंगमध्ये किंवा सेटिंगमध्ये जाऊन असतंय बघा ते, अँड्रॉइड असू दे, आयफोन असू दे, दोन्ही फोनमध्ये असतंय ते. मग काय होतं, या कंपन्यांना काय पाहिजे, जरी आपल्याला वाटत असलं की हे तर फुकटच बघतोय आपण, याला कुठं पैसे दिलेत आपण, तर आपण वेळेच्या रूपाने जे पैसे म्हणजे किंमत दिलेली असते हे लक्षात ठेवायचं. आजच्या काळात वेळ हीच सगळ्यात मोठी करन्सी आहे आणि या कंपन्या त्याच्यावरच चालतात, त्याच्यावरच तुम्हाला ॲड दाखवले जातात आणि त्याच्यावरच यांना रेव्हेन्यू येतो. आणि तसं पण कोविडपासून आत्तापर्यंत पाच वर्ष झालेत, म्हणजे पाच वर्ष आपण एक्स्ट्रा या पृथ्वीवर आहे, त्यामुळे थोडं तर बोर्डम येतंच. या social media, WhatsApp chat, Instagram reels, YouTube shorts, videos याच्यामुळे काय झालं आहे की आपल्या आयुष्यातला बोर्डम संपला आहे, आपल्याला इन्स्टंट डोपामिन उपलब्ध आहे. काय झालं की लगेच आपल्याला एंटरटेनमेंट हाताच्या बोटावर उपलब्ध आहे. त्यामुळे काय होतं की आपल्याला वेळच जाईना असं कधीच होत नाही.
त्यामुळे वेळ हळू जावा असं वाटत असेल तर काय केलं पाहिजे? तर आपण कंटाळलं पाहिजे, बोर झालो पाहिजे, तरच आपल्याला कळेल की वेळ कसा घालवला पाहिजे आपण, म्हणजे आपल्या हातात वेळ राहील. तर याच्यावर विचार करा. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. चला तर मग पुन्हा भेटूया.